नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 16 जुलै 2025 रोजी सूर्य हा ग्रह आपली सध्याची मिथुन राशी सोडून कर्क राशीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 30 दिवसांसाठी असणार आहे. म्हणजे ही कर्क संक्रांत आहे. कर्क संक्रांत ही मेदनीय ज्योतिषात सुद्धा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सूर्याला ज्योतिषशास्त्रामध्ये सर्व ग्रहांचा आत्मा म्हटलेले आहे. सूर्यग्रह अनुकूल असेल तर जीवनामध्ये पदप्रतिष्ठा, मानसन्मान, आरोग्य यांची प्राप्ती होते. त्याचबरोबर सरकारी क्षेत्रात काम करण्यासाठी सुद्धा सूर्याचे अनुकूलत्व हे महत्त्वाचे ठरते आणि म्हणूनच सूर्याचे राशी परिवर्तन हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे ठरत असते. हे राशिफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशिफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याची माहिती पाहूयात. तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह लाभेश म्हणजे 11व्या भावाचा स्वामी आहे आणि तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. येथे सूर्य हा दिग्बली असतो. कार्यक्षेत्रामध्ये हा सूर्य तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण सकारात्मक बदल घडवून आणण्यास महत्त्वाची भूमिका निभावणार आहे. तुम्हाला मानसन्मानाची प्राप्ती होताना दिसत आहे. हा कामधेनू योग निर्माण तूळ राशीच्या जातकांसाठी होत आहे. सरकारी नोकरीत हा सूर्य तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर असा असणार आहे. प्रमोशनचे योग देखील हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे सहाय्य मिळताना सुद्धा दिसून येत आहे. परंतु जबाबदाऱ्या सुद्धा ह्या वाढताना दिसत आहे. व्यापारी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. नवीन गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. परंतु त्याचबरोबर तुम्हाला मातृविषयक चिंता म्हणजे आईच्या स्वास्थ्याची चिंता ही सुद्धा करावी लागताना दिसत आहे. प्रेमीजनांसाठी आणि दाम्पत्य जीवनासाठी सुद्धा हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. तर विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूल आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा सूर्य सकारात्मकरित्या मदत करताना दिसत आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्यसुद्धा तूळ राशीच्या जातकांचे चांगले राहील असे अपेक्षित आहे. एकंदरीत तूळ राशीसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण चांगले असणार आहे.
तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा दशम भावाचा मालक असून तो भाग्यभावातून म्हणजेच नवम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळताना दिसत आहे आणि तुम्ही तुमच्या कामामध्ये सफलही होताना दिसणार आहात. कार्यक्षेत्रात आणि व्यापारात दोन्ही ठिकाणी काम करण्यासाठी हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूलत्व घेऊन येत आहे. या कालखंडात तुम्ही नवीन नवीन कल्पना राबवणार आहात. मोठे प्रवासाचे योग हे सुद्धा या कालखंडात येताना दिसत आहे. त्याचबरोबर वडिलांशी सुद्धा तुमचे हितसंबंध हे चांगले राहिलेले दिसून येत आहे. नोकरीत आणि सरकारी क्षेत्रात जर काम करत असाल तर अशा दोन्ही ठिकाणी हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूलत्व घेऊन येत आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचा सहयोग सुद्धा मिळताना दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. मोठी गुंतवणूक करायचा जर विचारत असाल तर त्यासाठी सुद्धा हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूल असाच आहे. परिवारामध्ये धार्मिक कृत्ये होऊ शकतात किंवा धार्मिक कृत्यावर तुम्ही खर्च करणे किंवा त्यामध्ये सहभाग घेणे अशा गोष्टीसुद्धा घडून येऊ शकतात. त्याचबरोबर प्रेमी जीवनासाठी आणि दाम्पत्य जीवनासाठी सुद्धा हा सूर्य अनुकूल असाच आहे. तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आणि मुख्यतः उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. तुमची अभ्यासामध्ये रुचीही वाढताना दिसून येत आहे आणि वृश्चिक राशीच्या जातकांचे स्वास्थ्यसुद्धा या कालखंडात चांगले असलेले दिसून येत आहे. संतुलित दिनचर्येचा जर तुम्ही अवलंब केला तर सूर्याचं हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला सर्वथा मदत करणारे असेच असणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा भाग्येश असून अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. अष्टम भाव हा अवयोगाचा भाव आहे. भाग्येशाचे त्याच्या व्ययभावातून असलेले गोचरीचे भ्रमण तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळताना या कालखंडात दिसत नाही. आपली कामे तुम्ही गुप्ततेने करणे हे तुमच्याकडून अपेक्षित असणार आहे. तुमच्या योजना ह्या गुप्त ठेवा, शक्यतो त्या इतरांना सांगू नका. आणि वरिष्ठांशी जर काही विवाद असतील तर ते सुद्धा या कालखंडात तुम्ही टाळलेले बरे. आर्थिक गुंतवणूकसुद्धा तुम्ही या कालखंडात विचारपूर्वक केली पाहिजे. दाम्पत्य जीवनात सुद्धा ही स्थिती फारशी अनुकूल म्हणता येणार नाही. या कालखंडात पैसे शक्यतो कोणालाही उधार देऊ नये आणि कोणाकडूनही उधार घेऊ नये. त्याचबरोबर विनयाने वागणे हे तुमच्यासाठी जरुरीचे असणार आहे. तुमच्या वाणीमध्ये कटुता येण्याची शक्यता ही दिसून येत आहे. आणि विद्यार्थी वर्गाने सुद्धा एकाग्रतेने काम करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि स्वास्थ्यविषयक पाहता पोट, नेत्रपीडा किंवा ॲलर्जी सदृश ज्यांना विकार आहेत त्यांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. ज्यांना पचनासंबंधी तक्रारी आहेत त्यांनी आपली दिनचर्या आणि आहार हा संतुलित ठेवणे भाग आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा अष्टमेश असून सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव दाम्पत्याचा आहे, व्यापाराचा आहे, भागीदारीचा आहे.
आणि सप्तम भावात असलेला हा सूर्य तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये कलह निर्माण करू शकतो, कारण सूर्य हा पापग्रह आहे. परंतु व्यापारात मात्र हा सूर्य बऱ्यापैकी ठीकठाक असलेला दिसून येतो, तरीसुद्धा काळजीपूर्वक वर्तन करणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि सप्तम भावातील हा सूर्य तुमच्या लग्नभावावर दृष्टी टाकत आहे, त्यामुळे अहंकारात वाढ, वाणीत कटुता येण्याची शक्यता ही सुद्धा नाकारता येत नाही. जर तुम्ही भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर त्यात सुद्धा सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. उच्चाधिकाऱ्यांशी सामंजस्याने वागणे कार्यक्षेत्रात आणि नोकरीच्या ठिकाणी हे गरजेचे असणार आहे. तर प्रेमीजनांनी एकमेकांचा आदर करणे या कालखंडात तुमच्याकडून अपेक्षित असणार आहे. आर्थिक बाबी तुम्ही काळजीपूर्वक हाताळणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे. आणि परिवारामध्ये मतभेदाची शक्यता हा सूर्य तुमच्यासाठी निर्माण करत आहे. सूर्याचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही सूर्योपासना ही नित्य करा. त्याचबरोबर तांबड्या वस्तूंचे केलेले दान हे सुद्धा तुम्हाला सूर्याचे अनुकूलत्व प्राप्त होण्यास मदत करणारे साबित होऊ शकते आणि म्हणूनच तुम्ही त्याचा अवलंब करा. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी हा सूर्य सप्तमेश असून षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. या कालखंडात तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात करू शकणार आहात, कारण हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. नोकरीमध्ये तुम्हाला मनासारखे यश मिळताना दिसत आहे, कारण दशम भावाचा हे नवम स्थान आहे. परदेशी जाण्याच्या तयारीत जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. आणि मुख्य म्हणजे जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुम्हाला मदत करणारा असणार आहे. कोणत्याही प्रकारची मोठी गुंतवणूक करणार असाल तर ती काळजीपूर्वक करा. परिवाराचा सहयोग या कालखंडात तुम्हाला मिळताना दिसत आहे. प्रेमी आणि दाम्पत्य अशा दोघांनीही सलोख्याने वागणे या कालखंडात गरजेचे असणार आहे. दाम्पत्य जीवनात स्वतःचे आणि आपल्या जोडीदाराचे स्वास्थ्य जपणे हे गरजेचे असणार आहे. तर विद्यार्थी वर्गासाठी, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी हा सूर्य षष्ठ भावाचा स्वामी असून तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. मीन राशीसाठी हा सूर्य अनुकूलता घेऊन येत आहे. कार्यक्षेत्रामध्ये हा कालखंड चांगला असलेला दिसून येत आहे. नोकरीत पदोन्नतीचे योग हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जर मोठी गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. आर्थिक स्थिती सुद्धा तुमची चांगली असलेली दिसून येत आहे. परिवारामध्ये आनंदाची लहर हा सूर्य निर्माण करू शकतो. परंतु ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हेही गरजेचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी आपल्या अहंकारावर त्यांनी ताबा ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण प्रेमीजनांसाठी येथेच असलेला सूर्य हा फारसा चांगला म्हणता येणार नाही. या कालखंडात अहंकाराला आपल्या जीवनामध्ये तुम्ही थारा देऊ नये.
ज्यांना पचनासंबंधी काही तक्रारी आहेत त्यांनी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. अपचन किंवा पित्तजन्य विकार या कालखंडात आपले डोके वर काढू शकतात. तर विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलत्व घेऊन येत आहे. एकंदरीत मीन राशीसाठी सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल आहे असेच म्हणावे लागेल. अशा रीतीने आज आपण तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींवर सूर्याच्या गोचरीचा परिणाम पाहिलेला आहे. अशा प्रकारे सूर्याचे भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवरील परिणाम ही शृंखला आज पूर्ण झालेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नव्या ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.